जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे सप्टेंबर 22 रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जिल्हा शाखा नंदुरबार आयोजित करण्यात आलेले जिल्हास्तरीय त्रैवार्षिक अधिवेशन प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, शिक्षक आमदार किशोर दराडे, प्रांत कार्यवाह पुरुषोत्तम काळे, शिक्षक पतसंस्थेचे गटनेते रवींद्र खैरनार, चेअरमन रवींद्र बोरसे, व्हाईस चेअरमन भरत तडवी, सहकार्यवाह राकेश आव्हाड, विभागीय अध्यक्ष रामकृष्ण बागल उपस्थित होते. याप्रसंगी प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे म्हणाले की, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मार्च 15 रोजी संच मान्यतेसंदर्भात नवीन निकषाच्या अटी घालून जाचक असा शासन निर्णय काढण्यात आला आहे. 5 सप्टेंबर रोजी कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात 20 व 20 पटापेक्षा कमी शाळेतील शिक्षक भरती करताना मानधन तत्वावर सेवानिवृत्त शिक्षकांना नेमणूक देण्यात यावी किंवा सुशिक्षित बेरोजगार यांना नेमणूक द्यावी, असेही या परिपत्रकात नमूद करण्यात आलेली आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याऐवजी UPS नवीन लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अनुकंपा तत्वावरील शिक्षक भरतीसाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याचे शासनाने एका परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेले आहे. नियमितपणे दरवर्षी शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी राज्यातील सर्वच विद्यार्थ्यांना गणवेशाचा पुरवठा केला जात होता, परंतु यावर्षी आजपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश मिळाली नाहीत. शासनाने जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यासाठी काही जिल्हा परिषद त्याची अंमलबजावणी करत नाहीत. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी नवीन बदली धोरण लागू करण्यात यावे. सन 2018 पासून बंद असलेली राज्यातील जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतन वाढ लागू करावी. पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतनश्रेणी मंजूर करावी. 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना लागू करावी. कॅशलेस विमा मंजूर करावा. जिल्हा परिषद शाळांना विजेसाठी सोलार पॅनल उपलब्ध करून द्यावा. केंद्र स्तरावर डाटा ऑपरेटरची नेमणूक करण्यात यावी. या व इतर मागण्यासाठी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आलेला आहे, परंतु शालेय शिक्षण विभागाने या संदर्भात कुठलाच निर्णय घेतलेला नाही. म्हणून राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीने सर्व मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर 25 सप्टेंबर 2024 रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. म्हणून या मोर्चामध्ये राज्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी प्रचंड संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शिक्षक परिषदेचे प्रांत अध्यक्ष मधुकर उन्हाळे यांनी जिल्हास्तरीय त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये अध्यक्षीय समारोप करताना केले आहे. संपन्न झालेल्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये नंदुरबार जिल्हा शाखेच्या नूतन कार्यकारिणीच्या जिल्हाध्यक्षपदी नितेंद्र चौधरी व कार्यवाहपदी दीपक वसावे व महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी लक्ष्मी देवरे तर कार्यवाहपदी सलविना खवर यांची निवड करण्यात आली. तसेच इतर जिल्हा पदाधिकाऱ्यांची तसेच सर्व तालुका शाखेच्या पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राकेश आव्हाड व सूत्रसंचालन जिल्हा सहकार्यवाह योगेश बागले यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रामकृष्ण बागल, किरण घरटे, शरद घुगे, दिनेश मोरे, भाईदास पावरा, भिका पावरा, भास्कर ठेके, जगदीश पाटील, संदीप काकुस्ते, चंद्रशेखर जावरे, जगदीश भागवत, रामदास पावरा, संजय पावरा, यशवंत पावरा, दिनकर पावरा, दीपक वसावे, सुरपसिंग वसावे, सुनील मावची, सुनील पाडवी, प्रवीण पावरा, अमित पाडवी, रतिलाल पावरा, रवींद्र मुजगे, रामू कोकणी, योगेश महाफले, बिरबल पाडवी, जयसिंग गावित, दिनेश चव्हाण, किशोर ठाकरे, रसहेब बाबा, अशोक बागले, सिद्धार्थ बैसाणे, नामदेव तडवी, मनोज चौधरी, अमोल पाटील, भिककन पिंजारी, राहुल वंजारी, लक्ष्मी देवरे, शीतल पाटील, सलविना कुवर, दीपमाला पाटील, शीतल शिंदे, रेखा पाटील आदींनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन जिल्हा कोषाध्यक्ष शरद घुगे यांनी केले. वृत्त निवेदन पुरुषोत्तम वसंत काळे, प्रांत कार्यवाह, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथ विभाग यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हो भारत का नव उत्थान, रात दिवस धुन एक ही, जग में हो भारत का नाम. जय जय मेरे देश महान, महान. चले साधना सतत प्रवाह, चले साधना सतत प्रवाह. निज पद सुख की ना हो चाह. शील सुशोभित जीवन ज्योति, हर पल रहे उसी का ध्यान. जय जय मेरे देश महान, जय जय मेरे देश महान. स्वाभिमान जन जन में जागे.